काय? झोक्यावर खेळत होता बराच वेळचा, आता खाली गपचूप पडून राहिले शांत. दमला असणार आहे आता. चांगलं झोक्यावर इतका वेळचा मस्ती चालली होती त्याची. थोडा वेळ आराम करतो, थोडा वेळ परत मस्ती करतो. बरेच दिवस झाले आणला होता, आज हँग करून घेतला. किटू मोबाईल हातामध्ये घेतला की त्याला लगेच कळतं, एकदम शांत होतं मग. हो ना किटू, काय होत आहे? एवढी मस्ती घातलीत ना मग आता उलटी आल्यासारखं करतोय. वाकडी तिकडी कशी करत असतो मस्ती.
केव्हा केव्हा होत असतं त्यांना असं. खाण्यात बदल किंवा पोट खराब झालं तर करतो तसं म्हटलं मे बी करायला बसला उलटी. किटू काय होतंय? वाकडं तिकडं अजून व्हायचं ना वरती झोक्यावर. वरती त्या काठीपर्यंत चढला होता तो. वाकडा तिकडे उड्या मारत होता. हा मी घेऊन बसले ना मग नाही येत. एकटाच पाहिजे त्याला. माझ्यासोबत नाही घो त्याच्यावर बसायचं झोक्यावर. नाही आहे मोबाईल चालू बाळा, मोबाईल ठेवून दिला मी. हे बघ इतका अवघड आहे ना तो. नाही आहे मोबाईल चालू, बंद केला. ठेवून दिला बाळा मी मोबाईल, नाही वापरत आहे. कसं झोपले बघा. किटू, ए किटू, धर खाऊ, धर धर खाऊ, धर.
उद्या लाईव्हमध्ये ढोकळा शिकवते, ढोकळा, खमंग ढोकळा. एकदम छान बाजारसारखा होतो. दुपारी बारा साडेबारा वाजता आपण लाईव्हला येऊया आणि मस्तपैकी ढोकळा शिकूयात. आता हा काय माहिती उठतोय का नाही उठतोय, मला तर नाही वाटत उठवला. बघा झोपण्याची पद्धत बघा. काय सांडवलं काय माहिती. सर बाजूला हात काढ. काय झालं तुला आता? दमला तू किटू? हे रे किटू, दमला तू? हे बघा झोपण्याची पद्धत बघा. झोपला तू? दमला? काय होतंय तुला? काय होतंय? ते बघा, हे बघा, तिकडनं पायाने रेटणार आणि आपल्याला मारणार. काय होतंय? होय रे, पसारा पसारा करतो, खूप मस्ती करतो, खूप जास्त. अरे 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 काय पण हा किटू, काय रे? इकडे तू ये इकडे, चल फटक्याच देते तुला. काठी घेऊ का? काठी घेऊ काठी? अरे काठी घेऊ तुझ्याकडं? हे बघ कसं केस तोडतो माझी पार. हम्म? ये चल, ये खाऊ देते, चल ये खाऊ देते.
बघा, ह्याच्यासाठी खायला दिलेलं आहे ऑलरेडी त्याला मी. त्याचं पोट खराब आहे थोडंसं, त्याच्यामुळे त्याला दही आणि राईस. किटू, बाय बाय कर, चल बाय केला. इकडं बघ. बाय. नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि किट्टूच्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नवीन लाईव्हमध्ये. लाईव्ह जॉईन केल्याबद्दल धन्यवाद. बाय बाय करा किटो. किटो, बाय बाय कर. ए किटो, बाय कर. किटू, बाय कर, चल बाय कर. हा. हं? आ? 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 हं? आ? असाच आगाव आहे, पक्का आगाव आहे पक्का.